गाडी माईक कुठला चालू गाडी?
चालू चालेल.
तर सुरू करायचं.
जय शिवराय.
छान.
आपणा सर्व मीडिया प्रतिनिधींचं मनापासून स्वागत, मनापासून आभार. उपस्थित असणारे देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, माजी खासदार माजी मंत्री गायकवाड साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शिवाळे, तालुक्याचे अध्यक्ष हिरामण सातकर, मी सेवेकरी फाउंडेशनचे सर्वे सर्व सुधीर भाऊ मुंगसे, प्रशांतजी जगताप, अंकुशांना काकडे, युवकांचे अध्यक्ष विशालजी जरेकर, आपणा सर्वांना हे सांगण्यासाठी खरं तर आनंद होतोय की आज महात्मा फुलेंच्या जयंतीचं औचित्य आहे. त्यांना अभिवादन करून ही चांगली बातमी की खेड तालुक्यामध्ये, खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये अत्यंत धडाडीनं सातत्यानं काम करणारे कार्यकर्ते अतुल भाऊ देशमुख यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षात सक्रिय होण्याचा, प्रवेश करण्याचा हा निर्णय घेतलेला आहे. आणि या संदर्भामध्ये आपणा सर्वांना एक उमदा सहकारी हा आमच्या सोबत येतो याचा आनंद आहे. आणि ही बातमी आपल्यापर्यंत खरं तर देण्यासाठी आता या प्रेस कॉन्फरन्सचं आयोजन केलेलं आहे. यानंतर बाहेर कार्यकर्त्यांच्या समोर यामध्ये रीतसर कार्यकर्त्यांना संबोधित करून पक्षप्रवेश हा संपूर्ण होणार आहे.
तुम्हाला काय सांगायचं आहे?
तुम्हीच भूमिका स्पष्ट करा.
गेले दहा वर्षापासून खेड तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं काम करत असताना गाव, वाडी, वस्ती, नगरपालिका या सर्व भागामध्ये किंबहुना सोसायटींमध्ये देखील चांगल्या पद्धतीने काम करून भारतीय जनता पक्ष वाढवला. मागील अडीच वर्षामध्ये थोडं स्वाभिमानाला ठेच लागली.
आणि सातत्याने प्रयत्न करून देखील जिल्हा भारतीय पक्षा भारतीय जनता पार्टीकडनं समन्वय साधला गेला नाही. वारंवार प्रत्येक नेत्यांना भेटण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला, किंबहुना प्रत्येकाच्या कानावरती विषय टाकण्याचा देखील प्रयत्न केला. पण त्या ठिकाणी मागील एक दीड महिन्यामध्ये अत्यंत हीन वागणूक मिळाल्यामुळे स्वाभिमानाने थांबण्याचा निर्णय त्या ठिकाणी मी घेतला आणि आमच्या खेड तालुक्यातील संपूर्ण कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी माझा निर्णय मी कळ-, कळवला. कार्यकर्त्यांना सांगितलं की आपण पुढं काय करायचं हा निर्णय आपण घ्या. आणि मग कार्यकर्त्यांनी सांगितलं की स्वाभिमानाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पवार साहेब त्या ठिकाणी लढत असताना आपण पवार साहेबांच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभं राहायचं, म्हणून आम्ही सर्व मंडळींनी आज निर्णय घेतला. इकडे येण्या अगोदर देखील मी कार्यकर्त्यांची एक बैठक घेतली आणि त्यामध्ये देखील कार्यकर्त्यांनी एकमुखाने हा निर्णय सांगितला. सर्वसामान्य कार्यकर्त्याचं जर काम होत नसेल आणि खेड तालुक्यातल्या दडपशाहीला जर वाट फोडायची असेल तर खंबीर नेतृत्व आणि स्वाभिमानाने आपल्याला राहायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला एकच नाव सर्वांच्या समोर येतं, ते म्हणजे सन्माननीय पवार साहेब. आणि त्या ठिकाणी अमोलदादांनी देखील आम्हाला त्या ठिकाणी दोन वेळा आमंत्रित केलं, आमची चांगली चर्चा झाली आणि आम्ही आज सर्व निर्णय घेऊन आज पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये या ठिकाणी प्रवेश करत आहोत.
अमोल, कोण कोण आहे कार्यकर्त्यांची नावं सांगा जरा.
प्रश्न विचार आहे का?
नाही साहेब, तुम्ही निवेदन करा एकदा.
नाही.
ते कार्यकर्त्यांची नावं सोबतच्या विचारत होते, तुम्ही एकदा निवेदन करून.
ते आम्ही आता ते, त्याच्यात सांगणारच.
बाहेर जाहीर करू वैभव, बाहेर जाहीर करू.
बाहेरच आहे.